मुखेड तालुक्यातील जांब बुद्रुक येथील संजय येरपुरवाड आणि सुधीर येरपुरवाड या दोघांवर विविध कलमांखाली तब्बल 14 गुन्ह्यांची नोंद असून यांची गावातील नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झाल्याने या दोघांना मराठवाड्यातील 7 जिल्ह्यातून हद्दपार करा अशी मागणी जांब येथील नीतिनिकेतन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल कोल्हे यांच्यासह इतर 10 नागरिकांनी करत 26 जानेवारी 2024 रोजी मुखेड तहसील कार्यालयापुढे आमरण उपोषण चालू केले. पण या उपोषणस्थळी आमदार डॉक्टर तुषार राठोड व तहसीलदार राजेश जाधव यांनी उपोषण करताना आश्वासन देऊन आमरण उपोषण सरबत पाजवून उठवण्यात आले.
हेलो, मैं काम में हूँ, 10 मिनट लगा दो सर, एक मिनट.